नकळत जुळली आयुष्याची नाती.
हे काही तिच्या बॉयफ्रेंडचं काय झालं?
काय तुला माहिती आहे ना ती सायली.
त्यांच्या असेच असतात वाटतं.
हा, त्यांचा उद्योग संपत नाही.
रिकाम. ते सायलीचं काय झालं ग? तुला लग्नाला बोलवलं का?
अरे बोलवलं सुद्धा नाही त्या पोरीने. बघितलं ना किती नकली ती.
यार तिच्या बॉयफ्रेंडचं तिचं ब्रेकअप झालं, मग ती कस काय तुला लग्नाला बोलवेल?
अरेंज मॅरेज आहे.
हो, अरेंज मॅरेज आहे.
मला वाटलं लव्ह मॅरेज करेल ती.
ते जाऊ दे, तुमच्या कैऱ्या खूपच छान आहे.
घेऊन जाय ना, तुला पाहिजे तेवढ्या घेऊन जाय, तोड आणि ने तू.
जाताना देशील ना मला?
तसं तू माझा दादा असल्यावर नको नेऊ. एकतर त्याचा खूपच जीव आहे, म्हणजे काय तुला नेऊ पण नाही देणार.
दादा असल्यावर तर मीच येत नाही ग तुमच्या घरी.
<laughs> नाही, तसं तो चांगला आहे, पण ते कसं शेताकडे लक्ष देत असत.
हो, मला माहिती आहे, चांगलं आहे. तुझा भाऊ कसा आहे ते तर मला चांगलंच माहिती आहे, मला सांगायची गरज नाही.
बनते का मग माझी वहिनी?
नको बाबा, तुम्ही तुमचे तुमचं शोधून घ्या, मला काय परवडणार नाही.
का ग, बन ना, चांगला आहे का तो तसा.
नाही ना, नको नको, तुम्ही बघून घ्या.
बाकी काय चाललं?
सगळ्यांचे लग्न झाले, तू कधी करते लग्न?
अगं करायचंय, पण मग आता आहे माझं, तुला तर माहितीच आहे, सांगितलेलं ना.
ते तर आहेच, आता आपल्याला कॉलेजपासून माहिती.
हा, पण मग तो कसं आता फॉरेनला आहे, आल्यानंतर बघू, बोलू आम्ही.
आल्यावर बोलणं करून घ्या ना मग.
हा. सांगते मी तसं, तुला नाही सांगणार का यार, काय बस.
सांगशीलच, पण मग तरी मी विचारलं, खात्री करून घेतली एकदा, काय आहे फिक्स काय नाही.
नाही ग, तुला सांगेल मी, तुला तर नक्की सांगेल.
चांगली गोष्ट आहे सांगतेस.
मग तुला यावंच लागेल.
येईल की 2 दिवस आता आले म्हणजे तेव्हा पण येणारच ना.
तो आल्यावर बोलू तसं आम्ही. काय
चांगली गोष्ट आहे, बोलून घ्या मग. बघा काय घरच्यांना माहिती आहे का?
नाही ना, घरच्यांना तर नाही माहिती.
सांगून बघा ना मग.
तो अजून आला नाही आणि माझं बोलणं पण नाही झालं अगं.
बोलून घ्या, भेटून मग बोलून व्यवस्थित मगच डिस्कस करू.
तुझं काय नाही का? तू तर सांगत पण नाही.
अगं माझा विषय तर खूपच हार्ड आहे. भेटू एकदा निवांत, मग निवांत सांगेल. इथे तर आंब्याला पण कान आहेत ना.
<laughs> हा नक्की.
नंतर भेटल्यावर सांगू की.
बाकी तुला काय कैऱ्या वगैरे पाहिजे तोड, आणि पाहिजे तेवढ्या घेऊन जाय.
आता जाताना दे की पुढे.
गेलीच नाही तुझी जुनी सवय ना.
कुठे जास्त बोलू नको, चल कॉलेजला येत नाही म्हणून तरी जरा जास्त बोलायला लागली तू.
परफेक्ट आहे, परफेक्ट. काय म्हणते?
काही नाही, घरी अभ्यास वगैरे चालू आहे की नाही तुझा?
काय अगं, अभ्यास करते बऱ्यापैकी, पण हे घरचे पण सोडत नाही कुठं.
करायचा का थोडा अभ्यास. मी तर दिवसभर अभ्यास करते, तुला चांगलंच माहिती आहे.
हा, तुझं ते MPSCच चालू आहे ना.
MPSC तर करतेच आहे मी, पण मग बाकी पण अभ्यास चालूच असतो, बाकी पण गव्हर्नमेंट एक्झाम देतच असते ना मी.
चांगलंय, चल.
वा, आम्रखंड, काय सुंदर रंग आहे. अरे किती वर्ष झाली आम्रखंड खाल्ला नाहीये. एकदा पार्टीमध्ये गेलो होतो, काय सुरेख आम्रखंड होतं, अजून तोंडामध्ये चव आहे. काय करणार, गेले ते दिवस, राहिले ते आठवणी. काय करणार, शुगर पेशंट आहे ना, काहीच करू शकत नाही. गोडधोड तर किती वर्ष झाले खाल्ले पण नाही. तिघही जण आज घरात दिसत नाही आहेत. ही मधुरा काय करतेय? झोपलीये वाटतं. बरं झालं, मैदान खाली आहे. काहीतरी हातचलाखी करायला पाहिजे. फ्रीज तर पुरा भरलेला आहे. चला, आपल्याच घरात डाका घालायची वेळ आली. काय ठेवलंय फ्रीज मध्ये बघूया. वा, डेअरी मिल्क. हो, वसंताना रोज डेअरी मिल्क आणत असतो बायकोसाठी. मला तर कधी विचारत नाही. चला, आज हे डेअरी मिल्कच लंपास करावं.
माई, काय करताय?
तू कधी आलीस?
फ्रीज मधलं चॉकलेट काढत होता तेव्हाच.
नाही का, पाण्याची बाटली घ्यायला आली होती मी.
अहो पण माई, तुम्हाला कितीदा सांगितलंय चॉकलेट खायचं नाही, तरी गुपचूप येऊन तुम्ही काढलं ते बघा. आणि मी बघितलं ना तिकडनं.
नुसतं नुसतं बघत होती, नुसतं पॅक नवीन आलाय ना ते बघत होती मी नुसतं.
अहो नाही बाई, पुरे झाली हा गंमत. बिलकुल शुगर घ्यायची नाहीये, त्याच्यात भरपूर शुगर आहे, तुमची शुगर वाढते. तरी तुम्ही चला बसा, आराम करा.
बरं, पाणी दे मला आणून चल.
आणून देते, चला बसा, आराम करा. आणि बिलकुल परत असं मला न विचारता फ्रीजला हात लावायचा नाही.
अरे बापरे, एवढं? काय रे वसंता, आज एवढा उशीर?
अगं ते आप्पा आहे ना, त्याला भेटायला गेलो मी.
कोण आप्पा?
अगं तो माणिक नाही का माझा मित्र, आपल्या गल्लीत राहायचा
हा हा. हं.
तो.
तो होय. अरे त्याची आई गेल्यापासून ना कधी भेटच नाही झाली त्यांची कोणाची.
सहज काही कामानिमित्त तिकडे गेलो, चला मग भेटून घेऊ माणिकला, बरेच वर्ष झाले भेटलो नाही.
हम्म हम्म.
भेटलो,
सगळं ठीक आहे ना त्यांच्याकडे?
गप्पाही छान रंगल्या आमच्या.
हम्म
एक तास कसा गेला कळालंच नाही.
हम्म.
आणि निघालो तो काय, तर दारातच ती भेटली.
कोण?
अगं ती ललिता,
हो.
काय ते आताच एकदम अशी जाड झाली.
मधुरा, हा कधी बोलला का तुझ्याशी
नाही तर
त्या ललिताबद्दल?
नाही, कधीच नाही.
मागे लागली होती याच्या अगं.
हो,
हो ना.
मग काय झालं पुढे?
अगं काय नाही ग, ती वन साइड ट्रॅफिक होती ती.
<laughs>
काय ते बाई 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 बाई, आणि प्रत्येक वेळेस बाई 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 करत होते. आयुष्यभर बाई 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 ऐकायला लागलं असतं मला.
मग करायचं होतं ना लग्न.
अगं मधुराच ती भेटली ना.
परफेक्ट. अहो, आज माईने तर एक नवीनच प्रकार केला बघा. फ्रीज उघडला आणि कॅडबरी काढली त्यातली. कॅडबरी खायला निघाल्या होत्या. मला एकदम आवाज आला म्हणून मी येऊन पाहिलं, बघते तर काय मस्त मजा चालली होती. कॅडबरी काढली, पण मी गेली तेवढ्यात त्यांनी पटकन फ्रीज मध्ये ठेवली. <laughs> पण हे असं नको करायला ना.
नाही नाही माई, तू एकदम चुकीचं वागते बरं का. अगं तुला काय लागत असतं मला सांग, मी तुला बाजारातून काही शुगर फ्री वस्तू आणून देईल तुला मी. मधुरा सांग, मधुरा असते घरी, काहीतरी तुला करून देईल ती खायला. असं तर का तू चॉकलेट्स वगैरे खाल्ले त्रास तुला होईल आणि तुझ्यामुळे आम्हाला सगळ्यांना पळायला लागेल.
नाही रे वसंता, मी पाणी प्यायला गेले होते. मधुराला उगीच वाटलं की मी चॉकलेट घेते का काय. मी काय एवढी वेडी आहे काय?
माई, मी बघितलं तुमच्या हातात चॉकलेट होतं. मी आल्याबरोबर तुम्ही पटकन फ्रीज मध्ये ठेवलं ते.
काय नाही ग, बघत होते नुसते, गंमत केली नुसती मी.
तुमचं मी आता मोबाईल बघणं बंद करणार आहे. नुसते मिठायांचे फोटो बघत असतात त्याच्यात आणि मग फ्रीज कडे पळता.
दुसरा काही इलाज आहे का मला?
काहीतरीच.
<laughs>
<laughs>